कल्याण लोकसभा मतदारसंघातील रिजन्सी अनंतम शेजारी वन विभागाच्या असलेल्या विस्तीर्ण जागेवर आज वृक्षारोपण करण्यात आलंय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या या वृक्षारोपण मोहिमेद्वारे तब्बल 1200 वृक्षांची लागवड करण्यात आली आहे, ज्यामध्ये सर्वच्या सर्व झाडं ही भारतीय प्रजातीची आहेत. यावेळी विविध सामाजिक संस्थांचे प्रतिनिधी, सामाजिक कार्यकर्ते आणि विशेष म्हणजे केडीएमसीच्या नेतिवली शाळेचे अनेक विद्यार्थीही मोठ्या संख्येने या सामाजिक उपक्रमात सहभागी झाले होते.
मला वाटतं कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या माध्यमाने एक चांगला इनिशिएटिव्ह घेतलेला आहे की वन जमिनीवरती 25,000 वृक्षांचं मला वाटतं झाडांची लागवड इथे करतायत आणि सगळ्या घटकांना एकत्र घेऊन ही लागवड इथे होते. याच्या अगोदर देखील KDMC असेल, अंबरनाथ नगरपालिका असेल किंवा वन विभाग असेल, त्यांच्या माध्यमाने वृक्षारोपणाचा कार्यक्रम दरवर्षी आपण हाती घेतो आणि याच्यातून जास्तीत जास्त वृक्ष लावल्यानंतर ते कसे जगतील त्याच्यावरती देखील महानगरपालिका देखभाल करत असते आणि त्याच्याने जास्तीत जास्त वनक्षेत्र निर्माण होईल या ठाणे जिल्ह्यामध्ये, त्याच्यासाठी हे सगळे प्रयत्न असतात.